जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण बेस्ट कामगार सेना. काल 9:30च्या सुमारास पिवळ्या बंगल्यावरून विक्रोळीला जाणाऱ्या बसचे जे वाहक होते अशोक ढगळे यांना एका अज्ञात चोराने बसमध्ये शिरून धारदार शस्त्राने वार केला. त्याचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आपणास मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो, जे समोरचा जो इसम होता, जो चोर होता, त्याचं नाव शहाबाज खान आहे. त्या शहाबाज खानने त्या कंडक्टरचा मोबाईल चोरी करत असताना त्यांनी त्याला पकडलं आणि शहाबाज खानने त्याचं जे शस्त्र होतं ते शस्त्र बाहेर काढलं. त्याने पहिला वार त्यांच्या पायावरती केला, कमरेच्या इथे वार केला आणि त्याच्यानंतर छातीवरती इतका मोठा वार केला की त्यांना 8-10 टाके लागलेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांना फुफ्फुसापर्यंत ती जखम गेलेली आहे. अतिशय प्रचंड मोठा वार होता हा. त्याच्यामध्ये म्हणजे यांच्या जीवाला धोकाही निर्माण होऊ शकला असता. त्याच्यानंतर त्यांना लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं, तिथेही त्यांना वैद्यकीय सुविधा मिळाल्या नाही. त्याच्यानंतर त्यांना सायन हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. बेस्ट प्रशासन हे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी काम करतं, पण याच्यामध्ये बेस्ट प्रशासनाने त्यांना अशी मदत करायला पाहिजे होती की त्यांना आज सकाळी 12 वाजेपर्यंत ना बेड मिळाला, ना त्यांना स्ट्रेचर मिळाला, ना त्यांची ट्रीटमेंट लवकर व्यवस्थित झाली. त्यावेळेस बेस्ट प्रशासन आणि आयुक्त यांचं काम होतं की या विषयामध्ये लक्ष देऊन त्यांना लवकरात लवकर ट्रीटमेंट कशी मिळेल याच्यासाठी बेस्ट प्रशासनानं त्यांच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे होतं, पण तसं झालेलं कुठे दिसत नाही आहे. त्याच्यामुळे माझ्या मते ना बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून यांना मदत मिळाली आहे, ना यांना बेस्ट प्रशासनाकडून हवी तशी मदत मिळाली आहे. पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, आता बेस्टचे वाहक असतील किंवा चालक असतील यांचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांचे कुटुंब चिंतेमध्ये आहेत की आमचे पती ज्यावेळेस घराच्या बाहेर निघतील तर त्यांना सुरक्षा कशी मिळेल. आज धारदार शस्त्राने वार केला, उद्या कोणी बंदूकधारी येईल, तो त्याला मारेल, तर अशा घटना आता सर्रास घडायला लागलेल्या आहेत. मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की मुख्यमंत्री साहेब, आपण या सर्व बेस्ट कामगारांना सुरक्षा पुरवावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक कामगारांना आम्ही हत्यारं दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी शिल्पा अशोक दगडे बोलते. माझ्या मिस्टरांचा काल बस सर्व्हिसमध्ये त्यांच्यावरती इतका जबरदस्त हल्ला झाला की त्यांची प्रकृती खूप अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्यांची. तर त्यांना जेव्हा स्ट्रेचरवर इथं हॉस्पिटलला जेव्हा ॲडमिट केलं तेव्हा हॉस्पिटलच्या लोकांनी अजिबातही सहकार्य केलेलं नाही. त्यांना रात्रभर स्ट्रेचरवर ठेवलेलं आणि बेडसुद्धा त्यांना उपलब्ध करून दिलेला नव्हता. आज दुसऱ्या दिवशी त्यांना दुपारी 2पर्यंत बेड उपलब्ध झाला. त्यामुळे आता जरा बेडवरती ते थोडा रिलॅक्स आहेत सध्या. बेस्ट प्रशासनाकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांच्या सुरक्षेसाठी त्यांनी काहीतरी उपाययोजना करायला हवी.